प्रत्येकच दुश्मन कोण ना कोणतरी असते, पण माझ्या लाईफचं दुश्मन आहे माझं वेट. माहिती आहे, माझ्या करिअरच्या स्टार्टिंगला माझी वेट मला प्रॉब्लेम नाही वाटलं. आणि तुम्हाला सगळ्यांना माझ्या घरातलं दाखवलं वातावरण कसं आहे ते. मला खूप आवडते, असं वाटतं की इथंच राहून जा. आणि आता तिकडे पुढे आहे सेम असं खूप मस्त वाटते. असं वाटतं की मी माझ्या गावाला आले. गावाची फील आहे ना अजून असं फुटून फुटून येते माझ्या. पहिले मुंबईला राहायला होती तर असं वाटायचं की कधी मी गावी जाते, कधी सगळ्यातून भेटते आणि कधी गावाचं जे हवा आहे, जे ऑक्सिजन आहे, तिथलं वातावरण आहे, ते कधी मी हे करते असं वाटायचं. मुंबईला माहिती आहे ना ऑक्सिजन ना काय, असं घुटून फील व्हायचे मला तिथं. मग नंतर ना इथं जॉब चेंज झालं, मग आलो इकडं कोल्हापूरला. इथं आल्यापासून आहे ना मला ऑक्सिजनचं जे प्रॉब्लेम व्हायचं ना ते व्हायचं बंद झाले आता. मला तिथं खूप आवडतं, खूप बरं वाटतं मला कोल्हापूरमध्ये. मी तरी एक विचार केला की इथं राहून जायचं आता, इथनं कुठं जायचं नाही कोल्हापूरमधून, कारण इथलं हवामान हे सगळं परिणाम पण सूट होतं आहे आणि मला पण प्रॉब्लेम येत नाही आहे. त्यामुळे आता इथनं काय जायचं नाही आहे, त्याच्या घरवर घेऊन तर राहून जायचं. आणि तशी म्हणजे कसं व्हायचं माहिती का, प्रत्येक हे बघा जरा पुढं आले की सगळे MIDC लागते ती. हे स्टार्टिंगचे वाटते स्टॉप, ह्याच्या पुढं भरपूर आहे. तर किती वाजले ती, आपण थोडं पुढे जाऊया. <laughs> किती गोड आहेत ना, क्युली क्युली असे. हिची मम्मी यावं तिथं, ह्याला पळत. आता जाऊया घरी. छोटे छोटे पिल्ले आहेत कुत्र्यांचे. येणार तर नाही मला येण्यासारखं समजून. पण आता काय करायचं, ब्लॉकिंग तर करावं लागेल. दुसरं काय हे पण चारा पण नाही यार, सोडा, बघायलाच काम आहे, बघू दे, मी माझं काम करायचे. आणि उद्या काय ते घेऊन येईल ह्यांच्यासाठी मी. मी त्याला वाटलं होतं खायला काय घेऊन. आता इथून पण माझे नवीन ब्लॉग पण येणार आहे. सगळ्यांना कसे वाटते काय कमेंट्स करा, सांगा मला.